एखाद्या व्यक्तीला तुम्ही खूप हर्ट करताय आणि तरीही तुमची अपेक्षा असते की त्यांनी तुमच्यासोबत हे नेहमी चांगलंच वागलं पाहिजे. तुमच्या प्रायोरिटी वेगळ्या, तुमचं प्रेम वेगळं, तुमच्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि ती व्यक्ती तुमच्याशी खूप छान वागते, तुम्हाला रिस्पेक्ट देते, तुमच्यावर खूप प्रेम करते, तुमची काळजी घेते, तरीही तुम्ही त्याला प्रत्येक क्षदो प्रत्येक क्षणी त्याला हर्ट करताय. ती व्यक्ती कशी तुमच्या जवळ राहील? एकदा माफ करू शकते, दोनदा माफ करू शकते. जर तीच चूक तुम्ही जर सतत करत असाल तर ती व्यक्ती तुमच्यावरती कसं प्रेम करू शकते, किती विश्वास ठेवू शकते? असं कसं तुम्ही अपेक्षाही नाही करू शकत. जी व्यक्ती तुमची काळजी घेते, जी व्यक्ती तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम करते, तिलाही तेवढा रिस्पेक्ट द्या, तिलाही तेवढं प्रेम द्या, तिलाही तेवढा आदर द्या. त्याला त्याची जाणीव करून द्या की नाही, तू जितकी माझी काळजी घेते त्याचा रिस्पेक्ट आहे मला आणि मीही तुझी तेवढी काळजी घेतोय. पण सतत जर तुम्ही तिला हर्ट करताय, काहीतरी बोलताय आणि तिच्यासमोर तुम्ही इतर कोणा कुणीतरी तुमची प्रायोरिटी हे तिला दर्शवण्याचा प्रयत्न करताय, तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात जास्त काळ टिकणार नाही. याची नेहमी काळजी घ्या आणि सतत त्या व्यक्तीने तुमच्यासोबत चांगलंच वागलं पाहिजे याची अपेक्षा करू नका. काय बरोबर ना?